नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक आंब्याची बाग. मित्रांनो, 50 एकर 14 गुंठ्याची आजची ही आंब्याची बाग आहे. गावाचं नाव आहे भडे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आता ज्या लोकांना भडे हे गाव कुठे आहे ते माहीत नाही आहे त्यांच्यासाठी रत्नागिरी शहरापासून साधारणपणे एक पाऊण तासाच्या अंतरावर आणि पावस मार्केटपासून, पावस बाजारपेठेपासून साधारणपणे 25 किलोमीटरच्या अंतरावर भडे हे गाव आहे. आणि प्रॉपर वाडी वस्तीच्या जवळ असलेला आजचा हा आंब्याच्या बागेचा प्लॉट किंवा आंब्याची बाग या ठिकाणी डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. आणि आजच्या या आंब्याच्या बागेमध्ये साधारणपणे 700 मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत, जी साधारणपणे 15 ते 20 वर्ष जुनी आहेत. मित्रांनो, आजच्या या बागेमध्ये म्हणजे 50 एकरच्या क्षेत्रापैकी साधारणपणे 20 एकर जागेमध्ये ही लागवड केली आहे झाडांची. या व्यतिरिक्त जो रिकामा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण निश्चित ज्या वेळेला जागा परचेस कराल त्यावेळेला आणखीन आंब्याची झाडं लावू शकता किंवा आपण समोर जी पाहता त्या प्रकारची नारळाची लागवड देखील या जागेमध्ये नक्कीच करू शकता. आजच्या या जागेमध्ये शेतजमीन असल्या कारणाने तुम्हाला रातांबा, फणस, नारळ, आंबा, चिकू, काजू इत्यादी झाडं नक्कीच लावता येतील, कारण बऱ्यापैकी जागा ही ओपन आहे. साधारणपणे 20 एकरवर आंब्याची बाग आहे आणि बाकीचा प्लॉट हा तुमच्यासाठी खुला आहे आपली आवडीची झाडं लावण्यासाठी. मित्रांनो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर आपण शेतकरी असाल, कोकणामध्ये बऱ्यापैकी मोठाली अशी शेत जमीन तुम्हाला पाहिजे असेल, आंब्याची बाग पाहिजे असेल तर आजची जागा ही नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपल्या या जागेमध्ये एक शेतघर आहे, लाईटचं कनेक्शन उपलब्ध आहे. पाण्यासाठी म्हणाल तर 2 विहिरी आहेत आणि एक बोरवेल तुम्हाला मिळून जात आहे. त्यामुळे पाण्याची तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. लाईट आहे, पाणी आहे आणि डांबरी रस्ता देखील लागून आहे. मित्रांनो, वाडी वस्ती म्हणाल तर साधारणपणे 500 मीटरवर राहती वाडी वस्ती आहे. या व्यतिरिक्त बस स्टॉप साधारणपणे 200 मीटरवर आहे आणि जवळची बाजारपेठ म्हणाल तर सापूचे तळे बाजारपेठ जी आहे ती आपल्या जागेपासून 11 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मोठी बाजारपेठ अर्थात पावस आहे इकडनं मोजून 25 किलोमीटरच्या अंतरावर. मित्रांनो, मुंबई शहरापासून 368 किलोमीटरच्या अंतरावर, पुण्यापासून 317 किलोमीटरच्या अंतरावरती आणि कोल्हापूरपासून 133 किलोमीटरच्या अंतरावरती याची 50 एकरची हापूस आंब्याची बाग तुम्हाला आवडली असेल तर या जागेचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. मित्रांनो, या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 3 कोटी 60 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही जागा आवडली असेल, आंब्याची बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल.
किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज येत असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर जॉईन करून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकता, ते देखील एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.